तर विमान दुर्घटनेपूर्वी पायलटनं जवळच्या ATCला एक सिग्नल पाठवल्याची महत्त्वाची माहिती समोर आली आहे. या विमानानं अहमदाबाद विमानतळाच्या धावपट्टी 23 वरून दुपारी 1:31 उड्डाण केलं आणि उड्डाण घेताच जवळच्या ATCला mayday call पायलटकडून दिला गेला. पण त्यानंतर विमानानं ATCला कोणताही सिग्नल दिला नाही. उड्डाणानंतर काही सेकंदातच विमान क्रॅश झालं. mayday call म्हणजे कोणत्याही विमानातील एक आपत्कालीन संदेश असतो जो विमान गंभीर संकटात असताना आणि प्रवाशांच्या किंवा क्रूच्या जीवाला धोका असताना pilot ATCला देतो. तर काय असतो वैमानिकाचा मेडे संदेश, आपण पाहूया. मेडे हा फ्रेंच शब्द मेडे पासून तयार झालाय. याचा अर्थ आहे हेल्प मी, थोडक्यात मला वाचवा. संकटकाळात सगळे मार्ग संपतात तेव्हा वैमानिक मेडे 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 असं तीनदा म्हणतो. मेडे म्हणजे वैमानिकाला तातडीच्या मदतीची गरज आहे हे जगात सगळ्यांना कळतं. फक्त आपत्कालीन संकटात वैमानिकाकडून हा संदेश इतर विमानांनी तसंच एअर ट्रॅफिक कंट्रोलला पाठवला जातो. प्रवासी किंवा क्रूच्या जीवाला धोका असेल तेव्हा mayday call दिला जातो. विमानात मोठा बिघाड झाला, टेक ऑफ किंवा लँडिंग शक्य नसेल, इंजिन निकामी होणं, विमानात आग लागली, हवेत टक्कर होण्याचा धोका किंवा हायजॅक सारखी स्थिती असेल तर mayday call दिला जातो. मेडे म्हणजे वैमानिकाला तातडीच्या मदतीची गरज आहे हे सगळ्यांना माहिती असतं.